भेंडीवर शेंडे आणि फळ पोखरणाऱ्या अळी दिसतायत? काळजी करू नका. ही अळी कायमची घालवण्यासाठीचे मी काही सोपे उपाय तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. फळ पोखरणारी अळी अंड्यातून बाहेर निघाल्यावर कोवळ्या शेंड्यांना पोखरून आत जाते. त्यामुळे पोंग्यांचं नुकसान होतं आणि फळे विकृत आकाराची होतात. ही अळी कायमची घालवण्यासाठी कीडग्रस्त फळे ताबडतोब तोडून अळीसह नष्ट करा. प्रत्येक हेक्टरी पाच कामगंध सापळे लावा. रासायनिक कीटकनाशकाऐवजी ढाल किडा आणि क्रायसोपा सारख्या मित्र कीटकांचा वापर करा. पाच टक्के निंबोळी अर्क किंवा ॲझोडिरेक्टिनची फवारणी करा. बिवेरिया बॅसियानाची फवारणी आणि H A N P V या विषाणूजन्य कीटकनाशकाचा वापर करायला विसरू नका. शेतकरी बांधवांनो, या उपायांचा अवलंब करून तुम्ही भेंडी पिकांचं संरक्षण करू शकता. अधिक माहितीसाठी हॅलो कृषीला फॉलो करायला विसरू नका. शेती तज्ज्ञांचं मार्गदर्शन, रोजचे बाजारभाव जाणून घेणं, खरेदी विक्री, जमीन मोजणी तसंच सातबारा उतारा डाउनलोड करणं आदी सेवांचा लाभ घेण्यासाठी आजच गुगल प्ले स्टोअरवरून हॅलो कृषी ॲप डाउनलोड करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या गावाकडील मित्रांना आत्ताच शेअर करा.